नमस्कार. नूतन विद्यालय शिक्षण संस्था सेलू संचालित कैलासवासी श्रीरामजी भांगडिया स्मारक व्याख्यानमाला सुवर्ण महोत्सवी व्याख्यान दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी नूतन कन्या प्रशालेच्या सांस्कृतिक सभागृहामध्ये पार पडले. पद्मश्री महाराष्ट्र भूषण डॉक्टर अभय बंग यांनी वेगळे शिक्षण शक्य आहे का या विषयावर सर्वांना मार्गदर्शन केले. कुठलाही कार्यक्रम म्हटला की त्या कार्यक्रमाची रूपरेषा सांगणारा कार्यक्रमाचा आरसा म्हणजेच कार्यक्रमाची कार्यक्रमपत्रिका. कार्यक्रमाचा महत्त्वाचा गाभा म्हणजेच कार्यक्रमाची कार्यक्रमपत्रिका. कैलासवासी श्रीरामजी भांगडिया स्मारक व्याख्यानमालेतील प्रत्येक कार्यक्रमाची कार्यक्रमपत्रिका ही विशेष असते, सर्जनशील असते आणि कृतिशील असते. दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी पार पडलेल्या कैलासवासी श्रीरामजी भांगडिया स्मारक व्याख्यानमालेतील सुवर्ण महोत्सवी व्याख्यानाची कार्यक्रमपत्रिका अतिशय सुंदर बनवणारे नूतन विद्यालयातील सहशिक्षक श्रीयुत अशोक लिंबेकर सर यांची कार्यक्रमपत्रिका ही अतिशय सर्जनशील होती, कृतिशील होती, नाविन्यपूर्ण होती आणि अभ्यासपूर्ण होती. आणि त्यामुळेच कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पद्मश्री महाराष्ट्रभूषण डॉक्टर अभय बंग यांनी उत्तम कार्यक्रम पत्रिका बनवणारे सहशिक्षक अशोक लिंबेकर सर यांचे अभिनंदन केले, त्यांचे कौतुक केले.
हे जे लिंबेकरांनी आजच्या कार्यक्रमासाठी बनवलं, याच्यामध्ये त्यांनी हे जे अबॅकस आहे आणि त्याच्यामध्ये विविध आजचे कार्यक्रम त्याच्यात सुंदर गुंफलेले आहेत. पण याचा एक दुसरा अजून इतिहास आहे की लहान मुलांना झालेला न्युमोनियाचं निदान गावातल्या निरक्षर बाईला करता यावं म्हणून एक ब्रेथ काउंटर नावाचं उपकरण मी बनवलं आणि त्याच्यातनं गावातल्या न्युमोनियांचा इलाज गडचिरोलीच्या बाया करायला लागल्या. त्याचं हे अबॅकसचं चिन्ह आहे. म्हणून त्यांनी अतिशय सुंदर आणि सर्जनशीलतेने हे बनवलेलं आहे. म्हणून खरं मी त्यांना मनापासून त्यांना धन्यवादही देतो आणि अभिनंदन करतो.
आणि ही जी बॅग या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये या व्याख्यानमालेत आतापर्यंत ज्यांची ज्यांची व्याख्यानं या ठिकाणी संपन्न झालेली आहेत, म्हणजे नरहर पुरंदरांपासून या व्याख्यानमालेचा शुभारंभ झाला आणि आज 50वं व्याख्यान डॉक्टर अभय बंग यांनी आपल्यासमोर दिलं. त्या सगळ्या वक्त्यांची नावं आणि आजच्या वक्त्यांचं छायाचित्र आणि त्यांचा विषय या सगळ्या बाबींची मांडणी छान पद्धतीने करून ही बॅग त्यांनी व्याख्यात्यांसाठी तयार केली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
श्रीयुत अशोक लिंबेकर सर यांनी बनवलेली कार्यक्रम पत्रिका ही कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पद्मश्री डॉक्टर अभय बंग यांच्या कार्याचा आढावा घेणारी होती, त्यांच्या कार्याचे कौतुक करणारी होती. याही पुढे जाऊन मी म्हणेल की कैलासवासी श्रीरामजी भांगडिया स्मारक व्याख्यानमालेचा गौरव वाढवणारी अशोक लिंबेकर सर यांची कार्यक्रमपत्रिका होती. आदरणीय लिंबेकर सर, आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील काळामध्ये देखील तुमच्याद्वारे उत्तमोत्तम कार्यक्रमपत्रिका होतील या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.